नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket Marathi यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी दिलेली आहे. तर त्यांनी रविवारी शपथविधी घेतल्यानंतर पी एम किसानच्या सतरा हप्त्याला मंजुरी दिलेली आहे. तर त्या संदर्भातच हा पूर्ण व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ खूप छोटा असणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तर या अगोदर खूप साऱ्या योजनांचे व्हिडिओ मी बनवलेले आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास नक्की आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर हा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्कीच नक्की शेअर करा आणि व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकतात की पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही भारत सरकारच्या वतीने देशातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी राबवली जाणारी एक महत्त्वाची योजना आहे. तर या योजनेवर आपण वारंवार व्हिडिओ घेऊन येत असतो आणि आपल्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के ही बातमी खरी असते. तर शेतकऱ्यांवर आलेल्या आर्थिक संकटातून त्यांना बाहेर काढण्यासाठी एक हा एक प्रयत्न आहे. तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सरकार निश्चित कालावधीमध्ये रोख रक्कम देत असते. तर या योजनेचे सोळा हप्ते सरकारने आतापर्यंत शेतकऱ्यांना दिले आहे. तर यामध्ये शेतकऱ्यांना एकूण बत्तीस हजार रुपये मिळाले. तर आता शेतकऱ्यांना सतरा हप्त्याची प्रतीक्षा आहे. तर सतरा हप्त्याची अपेक्षा सरकारकडून अद्यापही कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आली नसली तरी याबाबतची माहिती जूनच्या मध्यात येण्याची शक्यता आहे. तर अनेक समीक्षांमध्ये हा हप्ता जून महिन्यातच जाहीर केला जाईल. तर नरेंद्र मोदी यांनी रविवारी नऊ तारखेला पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर या योजनेसाठी आर्थिक मंजुरी करून देण्यात आलेली आहे त्यांच्याकडून. तर जूनच्या शेवटच्या हप्त्यामध्ये किंवा जुलैच्या पहिल्या हप्त्यामध्ये या योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर त्यासाठी लाभार्थ्यांना जे काही आवाहन करण्यात आले ते आव्हान काय असणार आहे, तर तुम्ही बघू शकतात की लाभार्थ्यांसाठी आव्हान आहे की ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसान योजनेची नोंदणी केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर ती करावी. तसेच ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांनी ती लवकरात लवकर करावी. तर ई के वाय सी आणि नोंदणी शेतकऱ्यांनी करावी, तर त्यांनाच हे सतराव्या हप्त्याचा लाभ मिळ मिळणार आहे. जे शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण झालेली नाही आहे तर अशा शेतकऱ्यांना या सतराव्या हप्त्याचा लाभ मिळणार नाही आहे. तर या योजनेच्या महत्त्वाचे पी एम किसान योजना ही शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणावर आशेचे किरण ठरले आहे. तर देशातील अनेक शेतकरी कुटुंब दारिद्र्यरेषे खालील जीवनमान जगत आहेत. तर अशा परिस्थितीत या योजनेअंतर्गत मिळणारी शेतकऱ्यांना आर्थिक स्थितीत मोठा सुधारणा करू शकते. तर जगभरातील अनेक देशात शेतकऱ्यांना अशाच प्रकारे योजना राबवल्या जात असल्याचे पाहायला मिळते. तर भारतात या बाबतीत मागे नाही तर असे म्हणाले लागेल. तर पी एम किसान यशस्वी ठरल्याने शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासात मोठी भूमिका पार पडलेली आहे. तर जूनच्या शेवटच्या हप्त्यात किंवा जुलैच्या पहिल्या हप्त्यात या योजनेचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर तुम्हाला जे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता, तर त्या प्रश्नांचा उत्तर देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कळेल की सतरा हप्ता नक्की कधी येणार आहे. तर बरेच शेतकरी आहे की त्यांना अजूनही या योजनेचा लाभ भेटत नाही, तर अशा शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही घेत घेत आणत राहू. आणि सर्वात महत्त्वाचे, व्हिडिओ नक्की शेतकऱ्यांना शेअर करा. तर भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.